नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 21 जून 2024. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे उद्या शनिवारपासून 22 जूनपासून तर 30 जूनपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून ही प्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सांगायचं झालं तर आज मध्यरात्रीत म्हणजे विदर्भातून पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम विदर्भात देखील आज मध्यरात्रीत पाऊस येणार, म्हणून ही खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, उद्या शनिवारपासून 22 जूनपासून तर 30 जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये काय झालं की आता जवळपास 60% जवळपास पेरणी झाली आहे आणि 40% लोकांची पेरणी शिल्लक आहे, म्हणून हा खास करून राहिलेल्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी. आणि ज्यांची पेरणी झाली त्यांच्यासाठी समजा ती सोयाबीन निघण्यासाठी समजा त्याच्यासाठी ही एक आनंदाची बातमी. तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हे 2-3 दिवस पावसानं थोडी उघाड दिलेली होती, काही भागात पाऊस चालू होता, एकदम पाऊस थांबलेला नव्हता, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 22 जूनपासून 22, 23, 24, 25, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर ज्यांची पेरणी शिल्लक आहे, जमिनीमध्ये इकित ओल झाले त्यानंतर पेरणीचा निर्णय घ्यावा, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर राज्यामध्ये 26 जून, 27 आणि 28 जूनला जरा जास्त मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून ही देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये उद्या शनिवारपासून 22 जून ते 30 जूनपर्यंत भाग बदलत दररोज मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसं पाहिलं तर आजच रात्रीच्याला म्हणजे विदर्भातून आज मध्यरात्री पावसाला सुरुवात होईल, म्हणजे पूर्व विदर्भातून सुरुवात होईल तर पश्चिम विदर्भाकडे पाऊस येईल, उद्याच्याला लगेच मराठवाड्याकडे येईल, परवाच्याला लगेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर 22 जून ते 30 जून राज्यात चांगला पाऊस पडणार आहे आणि राहिलेल्या सायलेल्या जी सगळ्याची पेरणी होणार आहे, म्हणून हा अंदाज दिला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. यांनी सांगितलंय की राज्यात 22 जून ते 30 जूनमध्ये जोरदार पाऊस होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या राज्यात काही भागात जोरदार तर कुठे हलका तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. काही भागात पावसाने विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही भागात मोठा पाऊस पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान येणाऱ्या दिवसात पाऊस कसा राहील याबाबत पंजाबराव डख यांनी महत्त्वाचा अंदाज पण वर्तवलेला आहे. येत्या 23 जून पासून राज्यात 23 किंवा 22 मोठा पाऊस पडणार असल्याचा इशारा त्यांनी सांगितलेला आहे. पंजाबराव यांनी वर्तवलेल्या सुधारित हवामान अंदाजानुसार राज्यात 22 जूनपर्यंत टप्प्याटप्प्यात पाऊस पडणार आहे. यानंतर मात्र परिस्थिती बदललेली होणार आहे. 23 जूननंतर महाराष्ट्रात विदर्भात कडकडून पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. 23 जून ते 25 जून दरम्यान तुरळक ठिकाणी चांगला मोठा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 26 जून ते 30 जून दरम्यान कसा राहणार आहे पाऊस? तर सध्या महाराष्ट्र राज्यातील 90% शेतकऱ्यांनी आपली पेरणी पूर्ण केलेली आहे. पेरणी झाल्यानंतर शेतकऱ्यासमोर सर्वात प्रथम येणारा प्रश्न, पाऊस कधी पडेल? यावर पंजाबराव डख यांनी महत्त्वाचा अंदाज वर्तवलेला आहे. दरम्यान 26 जून ते 30 जून दरम्यान महाराष्ट्रात सगळीकडे मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसं 22 जूनपासूनच त्यांनी वर्तवलेली आहे, पण 26 ते 30 जूनमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. याच 5 दिवसाच्या कालावधीत सर्व ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी पण वर्तवलेली. एवढंच नाही तर जुलै महिन्यात 10 ते 15 जुलै या कालावधीत चांगला पाऊस असण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवलेली आहे. तर मंडळी, हा होता अंदाज. अंदाज कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात सध्या कसा पाऊस पडतोय ते पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.